जत तालुक्यातील येळवी येथील श्री क्षेत्र संत बाळूमामा देवस्थान कमिटीच्या वतीने बुधवारी सायंकाळी 7 वाजता देवस्थान ठिकाणी येळवी व खैराव येथील 10 व 12वीतील गुणवंत विद्यार्थी, सेवानिवृत्त शिक्षक, कर्मचारी तसंच नुकत्याच झालेल्या MPSC परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या येळवी येथील योगेश्री शिंदे यांच्या सत्काराचे आयोजन करण्यात आले आहे. येळवी येथील श्री समर्थ शिवप्रभू high school, Omkar Swarupa English medium school व खैराव येथील संत भीमदास महाराज करांडे माध्यमिक विद्यालय येथील इयत्ता 10वी व 12वी परीक्षेमध्ये उज्ज्वल यश मिळवलेल्याबद्दल प्रत्येकी प्रथम 3 क्रमांक यामध्ये वैष्णवी दराप्पा सांगोलकर, दिव्या विनायक गानमोटे, रोहिणी ज्ञानोबा नुलके, स्नेहल नवनाथ चौगुले, तातोबा शंकर धुलगुडे, श्रद्धा साधू रेवे, हर्षल बापू क्षीरसागर, रोहिणी नागेश पवळ, ऋषिकेश ईश्वर खांडेकर, पूनम यशवंत कुंभार, प्रियंका सूर्यकांत जगदाळे, गौराबाई नामदेव नुलके, सृष्टी दीपक शिंदे, साक्षी दादासाहेब गायकवाड, आयशा शायद खलिफा यांच्यासह सेवानिवृत्त केंद्रप्रमुख सुखदेव शिंदे, मुख्याध्यापक अण्णासाहेब भोसले, माध्यमिक शिक्षक भारत गंगणे, MPC स्पर्धा परीक्षेतून सहाय्यक महसूल अधिकारीपदी निवड झालेली योगेश्री शिंदे यांचा ट्रॉफी, शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्याचे शिक्षकेतर संघटनेचे नेते, येळवीचे सुपुत्र यांनी शील्ड व सत्कार सोहळ्यासाठी विशेष सहकार्य केले आहे. कार्यक्रमानंतर सुखदेव शिंदे व भाविकांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज, शिक्षकेतर व शिक्षक संघटनेचे पदाधिकारी, ग्रामस्थ व बाळूमामा भक्त मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.